हाय फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर आज आपण ना खाली मॅटवरती झोपून काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँडिंगमध्ये बॉटल घेऊन ज्या एक्सरसाइज पाहिल्या होत्या ना, त्याच आपल्याला खाली बसून काही आपण वेगळ्या एक्सरसाइज पाहणार आहोत. त्या एक्सरसाइज पण खूप छान आहेत, तुम्ही आरामशीर इझिली करू शकता. जर उभे राहून करायच्या नसतील तर खाली तुम्ही मॅटवरती झोपून करू शकता ह्या एक्सरसाइज. आज आपण बॉटल सोबत काही एक्सरसाइज करणार आहोत. तुम्हाला 1 लिटरची बॉटल घ्यायची आहे. जर तुमच्याकडे छोटी पिलो असेल किंवा बॉल असेल थोडा मोठ्या साईजचा, तो घेतला ना तरीही चालेल. सगळ्या गोष्टी घेऊन सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. काय होतं की आपण त्याच त्याच एक्सरसाइज करून ना कंटाळा येतो, त्यामुळे एक्सरसाइजमध्ये वेगवेगळे व्हेरिएशन, वेगवेगळ्या गोष्टी ऍड करा, जेणेकरून तुम्हाला आळस येणार नाही एक्सरसाइज करण्याचा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. इथे तुम्हाला सुरुवातीला थोडं बॉडीला वॉर्म करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या आहेत. तर इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. खाली मॅटवरती सरळ झोपून घ्या, दोन्ही पाय आपल्याला सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे ह्या साईजपेक्षा थोडा मोठा बॉल असेल ना, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे माझ्याकडे आता सध्या नाहीये, तर मी ते बॉटल घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. बॉटल घ्यायचे, हातात वरती पकडायचे आहे आणि हात पूर्ण खाली ठेवायचे आहेत आणि इथे पाय वरती उचलायचे. 1 2 3 4. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करा आणि 3 सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइजमध्ये ना फ्रेंड्स, तुम्ही बॉटलचा उपयोग करू शकत नाही, तुम्हाला त्यासाठी बॉल किंवा तुम्ही उशी घ्या तुमच्याकडे असेल ती. तुम्हाला काय करायचंय, याच्यापेक्षा थोडा मोठ्या साईजचा घ्या आणि तुम्हाला तुमच्या गुडघ्यांमध्ये दोन्ही साईडला ठेवायचा आहे. इथे तुम्हाला पिलो घ्यायचे, हा बॉल खूप छोटा आहे, इथे माझ्याकडे सध्या नाहीये त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. दोन्ही पाय इथे तुम्हाला सरळ फोल्ड करायचे आहेत 90 डिग्री आणि हात खालीच ठेवायचे आहेत. पुन्हा पाय जवळ घेऊन यायचे, पाय जवळ घेऊन यायचे आणि पाय पुन्हा स्ट्रेट करायचे आहेत. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही थोडा हेवी वस्तू इथे ठेवणार ना, तर तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती येणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातीला कठीण वाटत असेल तर काय करा, दोन्ही हात आहेत ना ते कमरेखाली ठेवा आणि असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या कमरेला सुद्धा सपोर्ट मिळणार आहे. आणि जर अगदीच वाटत असेल तर 20-20 वेळा काउंट करू नका, 10-10 वेळा करा, हळूहळू प्रॅक्टिस वाढवा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट आपल्याला सेम त्याच पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात ना सरळ ठेवायचे एका लाईनमध्ये. इथे भिंत असल्यामुळे माझा हात सरळ राहणार नाही, तुम्हाला सरळ ठेवायचं आहे, बरोबर शोल्डर लेवलला ठेवायचं आहे. आणि इथे काय करायचंय, श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला पाय ड्रॉप करायचे, पुन्हा वरती आणायचे, पुन्हा डाव्या साईडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला बॉटल घ्यायची आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ना फ्रेंड्स ते तुम्ही घ्या. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत, दोन्ही पाय एकत्र जॉईंट ठेवा, थोडासा हलकासा गॅप ठेवला तरी चालेल. आणि हात वरती घ्यायचे आहे आणि तुम्हाला इथे वरती उठायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वरती गेल्यावरती हात थोडा स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Friends, ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातीला थोडं कठीण जाईल, प्रॅक्टिस असेल तरच तुम्ही याचे काउंटिंग जास्त ठेवा, नाहीतर कमी ठेवले तरीही चालतील. फ्रेंड्स, खूप इझी आहेत एक्सरसाइज, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.